दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एक थरारक आणि गूढ घटना समोर आली आहे. दोडामार्ग तालुक्यातील तिलारी धरणाच्या मुख्य पुलाजवळ रक्त माखलेली एक कार सापडल्यानं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. या वाहनाची नंबर प्लेट गायब असल्यामुळे हा अपघात की काहीतरी वेगळं रहस्य असा प्रश्न ग्रामस्थांमध्ये उपस्थित झालाय. गुरुवारी सकाळी काही नागरिकांना पुलाजवळ एक संशयास्पद कार उभी असलेली दिसली. त्या ठिकाणी गाडी पोहोचणं अवघड असल्यानं त्यांनी तातडीनं दोडामार्ग पोलिसांना कळवलं. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता गाडीच्या आत आणि बाहेर रक्त दिसल्या. त्यामुळे या प्रकरणाचं गूढ अधिकच गडद झालंय. पोलिसांनी तात्काळ परिसराची पाहणी सुरू केली असून आसपासचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणीही सुरू आहे. वाहनावरील नंबर प्लेट काढून टाकण्यात आल्यानं ओळख पटवणं कठीण झालंय. मात्र प्राथमिक तपासात वाहनाच्या चेसिस नंबरवरून ही कार आंध्र प्रदेशमधील असल्याची माहिती समोर आली आहे. या गूढ घटनेमुळे जिल्ह्यात विविध चर्चांना उधाण आलं असून नेमकं काय घडलं याची उत्सुकता वाढली आहे. दोडामार्ग पोलिसांनी संपूर्ण परिसर बंदोबस्ताखाली ठेवत अधिक तपास गतीने सुरू केलाय. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, सिंधुदुर्ग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.